हरिपाठातील अभंग चौथा. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी देवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कावन्य गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे.
या अभंगाचा अर्थ,
पहिल्या चरणात असे म्हणतात की भगवंताच्या प्रती दृढ स्मरण भाव नसेल तर कोणी आपण भक्ती करतो असे म्हणू नये. कारण जर मनात भक्ती नसेल तर मुक्तीही मिळत नाही. ज्याप्रमाणे आपल्यात बळ नसेल तर आपण शक्ती प्रदर्शन करण्यात काहीच अर्थ नसतो, तसेच भावभक्ती संदर्भात म्हणता येईल. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात की आपली आराध्य दैवत लवकर कसे प्रसन्न होईल असा प्रश्न असेल तर महाराजांनी उपदेश केला आहे का उगा वेगवेगळ्या साधन मार्गात शक्ती वाया घालून व्यर्थच न थकता केवळ श्रीहरी स्मरणात शांत चित्तेने स्वस्थ राहून निवांतपणे काळ व्यतीत करावा. पुढे ज्ञानेश्वर महाराज असे म्हणतात की देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकाच्या प्रतिविषयी व रक्षणाविषयी प्रापंचिक खटाटोप तू रात्रंदिवस करत आहेस व हरीचे भजन मात्र तू मुळीच करीत नाहीस, ते का बरं? पुढे असे म्हणतात की हरीचे भजन कर म्हणजे तू या संसार सागरातून तात्काळ तरून जाशील, असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.